ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाडमधील चौथीच्या विद्यार्थ्यांनी घेतली प्रगतशील शेतकऱ्याची मुलाखत. विद्यामंदिर अर्जुनवाडच्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी परिसर भेट म्हणून चंदुरे मळ्याला भेट दिली. चंदुरे मळा म्हणजे प्रत्यक्ष कोकणच. हा मळा 8 एकर क्षेत्रात असून यामध्ये अशोकाची झाडे, नारळ, केळी, पेरू, चिकूची बाग, ऊस, ज्वारी, हरभरा, गहू असे अनेक मळे आणि मळ्यालगतच नदीचा काठ. अतिशय रमणीय थंड हवेचं ठिकाण. गेली 40 वर्ष श्री सुभाष चंदुरे व त्यांच्या पूर्वजांनी लावलेली झाडे जोपासत आहेत. आता त्यांचा मुलगा सून यांनीही त्याचे संवर्धन करत आहेत.
शालेय उपक्रमाअंतर्गत मुलांना जगाचा पोशिंदा अन्नदाता शेतकरी याची मुलाखत घेणे व शेती करण्याची पद्धत, वेगवेगळी पिके, बागा, सिंचन पद्धती, अवजारे, खते इत्यादी माहिती मिळवण्यासाठी शिक्षक, विद्यार्थी यांनी प्रगतशील शेतकरी सुभाष चंदुरे यांना वेगवेगळे प्रश्न विचारून शेतीबाबत सखोल माहिती मुलाखतीद्वारे घेतली.
तुम्ही शेतात कोणकोणती भाजी लावत आहात?
आम्ही कोणकोणती भाजी म्हणजे भेंडी असत्या, पालक भाजी असत्या, बीट असतंय.
तुमचे वय काय?
माझे वय मला वाटते 65.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
माझे शिक्षण फक्त बघ तिसरी का चौथी झाले बघ, तुझ्या शाळेतच झाले.
तुम्हाला घरातील कोण कोण शेतीत मदत करतात?
मला मुलगा करतोय, सून करत्या, अनुसरी करत्या.
तुमच्या घरातील व्यक्तींची नावे सांगा.
आता हा हीच की, दुसरी कोण आहे?
नवीन तंत्रज्ञानाने बनवलेली चूल प्रत्यक्षात पाहिली. व्हाईट ॲपल, अंजीर याचीही झाडे, फळे चाखून पाहिली. संदीप चंदुरे, गीता चंदुरे यांनी मुलांना सर्व शेती दाखवली. सर्व मुलांना नाश्ता नवीन तंत्रज्ञानाच्या चुलीवर करून दिला. या उपक्रमासाठी वर्गशिक्षक मौला अली मुल्ला, संगीता सुतार यांनी मुलांकडून शेतकऱ्यांची मुलाखत हा उपक्रम घेतला. यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व अधिकारी यांची प्रेरणा लाभली. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.